नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे दारू नको दूध प्या या उपक्रमातून नववर्षाचे स्वागत. चतुर्थी ग्रुपचा उपक्रम समाजाभिमुखतेचा आदर्श. कोरेगाव शहरातील जळगाव रस्ता, हनुमान नगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सदैव आघाडीवर असणाऱ्या चतुर्थी ग्रुपच्या वतीने मावळत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत सामाजिक संदेशातून करण्यात आले. दारू नको दूध प्या या अभिनव आणि समाज प्रबोधनात्मक उपक्रमाचे आयोजन बुधवारी सायंकाळी 6 वाजता करण्यात आले. या उपक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी प्रतिकात्मकरित्या दूध पिऊन नववर्षाचे स्वागत केले. आपल्या मनोगतात राजश्री तेरणी, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे व उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांनी चतुर्थी ग्रुपच्या सामाजिक कार्याचा गौरव करत तरुण पिढीला योग्य दिशादर्शन करणारा हा उपक्रम स्तुत्य असल्याचे नमूद केले. दारू संस्कृतीपासून दूर राहून आरोग्यदायी सवयी जोपासणे हीच खरी नववर्षाची सुरुवात आहे, असेही त्यांनी सांगितले. कार्यक्रमादरम्यान सामाजिक कार्यकर्ते रणजित शिंदे यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते व ठेकेदार अनिल फडतरे, प्रदीप बोतालजी, विष्णू शिंदे, बिलाल सय्यद, शंकर भिलारे, रोहित भिलारे, संदेश मोजर, चतुर्थी ग्रुपचे सदस्य जब्बार कुरेशी, संजय बोतालजी, समीर सय्यद, माजी सैनिक दशरथ पिसाळ, दशरथ जगदाळे, शाहिदा खलिफा, नजमा पटेल, सिकंदर पटेल, शामराव बोतालजी तसेच परिसरातील पदाधिकारी, नागरिक व मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना गणेश भोसले यांनी चतुर्थी ग्रुपच्या विविध सामाजिक कार्यक्रमाचा व उपक्रमांचा आढावा घेतला आणि भविष्यातही असे समाजहिताचे उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
आधी ग्रुपला ना आज आपण आता मित्राचा वाढदिवस होता, त्याला नवीन वर्ष स्वागत वाढदिवसाचं शाळा होतं, तिथं खाऊ वाटतं, जेवण वाटतं, असं बरेच उपक्रम, कापडी पिशवी वाटते. परत मध्ये महिला दिन होता तेव्हा रानातल्या महिला काम करतात. हां, त्याच्यापेक्षा अजून मध्ये मला तुमची सवय लागली म्हणजे तुमच्या पोलिसांचं मार्गदर्शन मिळतं चांगलं.
पहिल्यांदा बघितलं.
आपण महाप्रसाद इथं ठेवला ना, याला डिपार्टमेंट तुम्हाला 30,000 वर्गणी असते. कराड, फलटण वगैरे अशी वर्गणी तिथं इथून पाठवा. कार्यक्रमाला पण येतात.
आज चतुर्थी ग्रुप हनुमान नगर कोरेगाव येथे गणेश भोसले व त्यांचा संपूर्ण चतुर्थी ग्रुप यांनी हॅपी न्यू इयर तर्फे जो दूध वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच ते महिला दिनालाही त्यांनी महिलांना मिठाईचे पुडे, टिफिन असं वाटप केलं होतं. तसेच त्यांनी बकरी ईदच्याही दिवशी त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता. येथील लोक त्यांनी घेतलेल्या कार्यक्रमात सहभागी होतात, त्यांना साथ देतात. आमच्याही त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी अशीच पुढे कामे करत जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
31 डिसेंबर निमित्त आमचे मित्र चतुर्थी ग्रुपचे अध्यक्ष गणेश भोसले तसेच आमचे दुसरे मित्र रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक चांगला स्तुत असा उपक्रम या ठिकाणी घेतला. 31 डिसेंबर निमित्त खूप माणसं व्यसनी झालेली आहेत, तर त्यांनी एक समाजाला एक चांगला संदेश देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, दारू नको दूध प्या. आणि या त्यांच्या या उपक्रमास या ठिकाणी कोरेगाव उपविभागीय अधिकारी उपस्थित राहिल्या, तसेच कोरेगाव नगरपंचायतीच्या मुख्य नगराध्यक्ष मॅडम दीपालताई बर्गे, मी आणि या ठिकाणी चतुर्थी ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि खरं म्हणलं तर समाजाला गणेश भोसले यांच्याकडून कायम प्रेरणा मिळत असते. कोणत्याही या ठिकाणी म्हणजे काही समाजासाठी त्यांनी वेगळे योगदान या ठिकाणी दिलेले आहे. विविध कार्यक्रम या ठिकाणी बारमाही ते घेत असतात आणि त्यांचं एकच काम असतं की गोरगरिबांना मदत करणं, समाजासाठी काहीतरी हित जोपासणे व समाजाची कामं करणे. या चतुर्थी ग्रुपच्या माध्यमातून गेले 10 ते 15 वर्ष झाले ते या ठिकाणी दररोज म्हणजे न चुकता बारमाही 365 दिवस कितीही ऊन असू पाऊस असू या सकाळी उठून या ठिकाणी गणपती हराळे असेल, चतुर्थी असेल, प्रत्येक चतुर्थीला या ठिकाणी जाऊन प्रत्येकाला बोलवून या ठिकाणी ते गणेशाची एक चांगल्या प्रकारे सेवा करत आहेत. देव त्यांच्या या कार्याला भविष्यामध्ये चांगली प्रेरणा मिळो आणि त्यांना या ठिकाणी सर्वांचे आशीर्वाद मिळो. आणि आज या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम एक सुप्त असा कार्यक्रम घेतला आणि आम्हाला या कार्यक्रमाबद्दल बोलवलं, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो. आणि असं त्यांनी कार्यक्रम घेत जाऊ आणि आमचंही त्यांना या ठिकाणी यानंतर कधी सहकार्य मिळत जावो या ठिकाणी प्रार्थना करून थांबतो.